जय भीम, नमो बुद्धाय. मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा शहरामध्ये विविध ठिकाणी वर्षावासानिमित्त ग्रंथपठणाचे आयोजन. दारव्हा शहरातील गोपाळ नगर येथील गुलाबराव मेश्राम यांचे घरी वर्षावासानिमित्त आषाढी पौर्णिमेपासून ग्रंथपठणाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचे पठण केले जाते. या ग्रंथाचे पठण करण्यासाठी वाचक पद्माताई मेश्राम या कार्यक्रमामध्ये ग्रंथाचे वाचन करतात आणि या कार्यक्रमाला सर्व परिसरातील महिला सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रंथ वाचनाचं आम्ही सुरुवात केलेली आहे. ग्रंथवाचन आषाढ पौर्णिमेपासून सुरू होते. हे आषाढ पौर्णिमेला भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं महत्त्व आहे का महत्त्वपूर्ण अशा चार घटना ह्या पौर्णिमेला घडलेल्या आहेत. त्याच्यापैकी वर्षावास हा सुद्धा भगवान बुद्धाच्या काळामध्ये सुरू झालेला आहे. वर्षावास म्हणजे काय का पूर्वीच्या काळी भरपूर पाऊस व्हायचा आणि त्यावेळेस मग भिक्खूंना आदेश दिले होते तथागताने का बा वर्षाकाळामध्ये या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाणं जरासं सोयीस्कर नव्हतं आणि त्यामुळे मग एका ठिकाणी राहून लोकांना धम्मज्ञान किंवा धम्म उपदेश करायचा आणि तेव्हापासून मग त्या वर्षाकाळामध्ये म्हणजेच पावसाळ्याच्या दिवसामध्ये एका ठिकाणी राहून, एखाद्या विहारात राहून हा धम्म उपदेश देण्याचं कार्य तेव्हापासून चालू झालेलं आहे. ते आजतागायत तर त्याचंच प्रतिकात्मक आताही वर्षावास ठिकठिकाणी साजरे केले जातात. त्याचप्रमाणे आमच्या दारव्ह्या शहरामध्ये सुद्धा आम्ही वर्षावास हा आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत हा कालावधी आमचा धम्मग्रंथाचं वाचन आम्ही इथं करत असतो. तर यावर्षी आम्ही बुद्ध आणि त्यांचा धम्म, बाबासाहेब आंबेडकर लिखित हा ग्रंथ आम्ही इथं पठणासाठी घेतलेला आहोत. तसंही दारव्हा शहरातील अनेक उपासिकांना धम्माबद्दल खूप असे काय म्हणताय त्याला ओढ आहे का धम्माबद्दल आवड आहे आणि त्यामुळेच कुठेही जरी असल्या, कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये असल्या तरी जिथं जिथं धम्मपठण आहे, विहारात असेल किंवा कुठेही असेल, तर यावर्षी आम्ही करुणाताई गुलाबराव मेश्राम सर यांच्या घरी हा बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचं पठण इथं वाचन इथं करत आहोत. मग ठिकठिकाणावर ह्या महिला आमच्या उपासिका इथं येत असतात ह्या धम्मग्रंथ वाचन पठण ऐकण्यासाठी. मग त्यामधून प्रत्येकीला एक वेगळा उत्साह, एक वेगळी उत्तेजना, एक वेगळी ऊर्जा त्यापासून मिळत असते. का प्रत्येक वेळेस रोज नवीन नवीन महिला जरी येत नसतील, रोज येतात आमच्या महिला, बहुसंख्य संख्येनं महिला इथं उपस्थित राहतात हे धम्मग्रंथ ऐकण्यासाठी. आणि मग हे वाचन करत असताना लक्षपूर्वक त्यांचं वाचन ऐकणं आणि ते ऐकल्यानंतर त्याच्यावर चिंतन मनन करून त्या महिला त्या पूर्ण धम्मग्रंथ वाचनाच्या याच्यामध्ये सहभागी होत असतात.